समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
आई वडील हयातीत असेपर्यंत त्यांची सेवा करा, तीच खरी ईश्वर सेवा आहे, असं मत कोरेगाव कुमठे तालुका कोरेगाव येथील समाज प्रबोधनकार कीर्तनकार हरिभक्त पारायण डॉक्टर सुहास महाराज फडतरे यांनी व्यक्त केलं आहे. वडगाव जिल्हा नगर येथील GST आयुक्त संजय मस्के, नगरमधील सुप्रसिद्ध वनराई रिसॉर्टचे प्रमुख प्रताप मस्के यांच्या मातोश्री स्वर्गवासी सौ शहाबाई मस्के यांचे प्रथम पुण्यस्मरणानिमित्त आयोजित पुष्पवृष्टी कीर्तन सेवेमध्ये ते बोलत होते. डॉक्टर सुहास महाराज म्हणाले, आई वडील ही दोन संस्कार केंद्रे आहेत. त्यांच्या सुयोग्य संस्कारामुळे आपले जीवन घडत असते. ते आपल्याला जन्माला घालून चांगलं पालन आणि सांभाळ करत असतात. आपण त्यांचे ऋण जन्मभर विसरू शकत नाही. जे आईवडिलांचे ऋण विसरतात आणि त्यांची प्रतारणा करतात ते कधीही सुखी होत नाही. त्यांचे आशीर्वाद आणि शुभचिंतन पाठीशी असल्यावर आणि त्यांचे संस्कार आज्ञाधारकपणे जे स्वीकारतात तेच पाल्य जीवनामध्ये यशस्वी आणि सुखी होतात, असे सांगून फडतरे महाराज पुढे म्हणाले, संत पुंडलिकानं मातृपितृ सेवेचा फार मोठा आदर्श जगासमोर घालून दिलेला असताना सुद्धा अनेक लोकांचे आईवडील वृद्धाश्रमात आपले दुर्दैवी जीवन जगत असतात. ही फार मोठी शोकांतिका आहे. हल्लीच्या काळात बहुतांश ठिकाणी मातापित्यांची सेवा श्रद्धेनं केली जात नाही, पण त्यांच्या मृत्यूपश्चात पिंडदानासारखी वैदिक कर्मकांड केली जातात. ही वृत्ती संतांना मान्य नाही. भुके नाही अन्न, मेल्यावरी पिंडदान, हे तो चाळवा चाळवी केले आपणच जेवी, या संत तुकोबारायांच्या अभंगाचा दाखला देत आईवडील आपले दैवत म्हणून त्यांची हयात असताना मनोभावे सेवा करा, तीच ईश्वर सेवा माना, असा उपदेश उपस्थितांना केला. अहिल्यानगर जिल्ह्यातील नामवंत गायक, मृदुंगवादक आणि टाळकरी कीर्तन साथीला उपस्थित होते. कार्यक्रमाचे नेटके नियोजन मस्के परिवार आणि वराळे परिवाराने केले होते.
ज्ञानोबा तुकाराम, नामदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, नामदेव तुकाराम म्हणत जातो आपण, बरोबर आहे का नाही? आणि तिथं गेल्यानंतर गजर कुठला करतो? चंद्रभागेमध्ये स्नान करतो. दुर्दैवाने तुम्ही वारीला गेलाय का कधी? वारकरी कधी लाईनला दर्शनाला उभा राहत नाही. तो काय करतो माहितीये का? चंद्रभागेमध्ये स्नान करतो. विधी तो हरिकथा. आणि चंद्रभागेचं स्नान झाल्यानंतर पहिल्यांदा दर्शन कोणाचं घेतो? पुंडलिकाचं घेतो. का घेतो? हे पुंडलिका, तू केलंयस ते माझ्या अंगी यावं म्हणून. अगदी नाही पण कमीत कमी माळकऱ्यांनी तरी आई वडिलांची सेवा करावी. बाकीच्यांनी करतात, उलट जास्त मला पाहायला मिळाले बरं का. ज्यांच्या गळ्यात माळ नाही ते आई वडिलांच्या सेवेमध्ये मग्न असतात, पण माळकऱ्यांच्यात ती संख्या फार कमी आहे. एकदा एक वारकरी मला भेटला होता, तो कसा होता मला माहिती आहे. आई वडिलांची सेवा करायचा नाही, त्यांना काय कमी बघायचं नाही, त्यांचं उंट काही बघायचं.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी अमर सुतार, वडगाव (गुप्ता). आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.